नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जे 18 ऑगस्ट 2024 रोजी MPSCने घेतलेल्या समाज कल्याण अधिकारी गट ब जी परीक्षा 2023ची होती, पण 2024ला ती एक्झाम झाली, तर त्या परीक्षेमध्ये चालू घडामोडी या विषयामध्ये एकूण 10 प्रश्न विचारण्यात आले होते आणि 10ही प्रश्न हे सिम्प्लिफाईड इयरबुक 2024मधून आलेले होते. तर ते प्रश्न कोणते होते तर ते आपण बघून घेऊया. म्हणजे कसं तर आपल्याला म्हणजे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास कशा करायचा यासाठी दिशा मिळेल आणि पुढे येणाऱ्या स्पर्धा परीक्षेला सुद्धा हे प्रश्न उपयोगी ठरू शकतात किंवा अशाच पद्धतीचे दुसरे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर बघा, पहिला प्रश्न होता जून 2, कारण 2023ची एक्झाम होती, 2023ची एक्झाम होती 2024ला झाली, त्यामुळे 2023च्या करंटवर फोकस होता. आणि जर आता 2025ला ज्या एक्झाम होणार आहेत तर त्या एक्झाममध्ये 2024च्या जो महत्त्वपूर्ण करंट आहे त्यावर म्हणजे फोकस केला जाईल. तर बघा, जून 2023मध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आमसभेच्या 78व्या सत्राच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर या प्रश्नाचं उत्तर होतं डेनिस फ्रान्सिस यांची निवड झाली होती. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या राज्याने सर्वप्रथम हरित हायड्रोजन धोरण लागू केलेले आहे? हा प्रश्न आपल्याला आत्ता 2025ला सुद्धा उपयोगी ठरणार आहे. भारतातील कोणत्या राज्याने सर्वप्रथम हरित हायड्रोजन धोरण लागू केलेले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय 3 महाराष्ट्र. त्यानंतरचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटनेच्या, हा प्रश्नसुद्धा आत्तासुद्धा आपल्याला उपयोगी ठरणार आहे 2025ला. जागतिक आरोग्य संघटनेच्या हेपॅटायटिस सी संदर्भात गोल्ड टायर दर्जा प्राप्त करणारा पहिला देश कोणता? तर इजिप्त हा देश आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या हेपॅटायटिस सी संदर्भात गोल्ड टायर दर्जा प्राप्त करणारा पहिला देश कोणता? तर इजिप्त आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, महाराष्ट्र शासनाने स्वच्छ मुख अभियान या उपक्रमाच्या सदिच्छा दूत म्हणून कोणाची निवड केलेली आहे? तर सचिन तेंडुलकर. महाराष्ट्र शासनाने स्वच्छ मुख अभियान या उपक्रमाच्या सदिच्छा दूत म्हणून कोणाची निवड केलेली आहे? सचिन तेंडुलकर याचे उत्तर दिलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मे 2023मध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक झाली? तर प्रशांत दामले. मे 2023च्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष होते प्रशांत दामले. तर या प्रश्नावरून आपल्याला समजलं की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आणि इयर हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. लक्षात घ्यायच्या 2024चा आता तुम्ही करंटमध्ये लक्षात ठेवा, 2023चा सुद्धा विचारला जाऊ शकतो, सांगता येत नाही. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत.
प्रश्न आहे की जुलै 2023मध्ये आयोजित भारत मंगोलिया देशाच्या द्विराष्ट्रीय संयुक्त लष्करी सरावाचे नाव काय होते? लष्करी सराव, संयुक्त लष्करी सराव यावर प्रश्न विचारले जातो, लक्षात ठेवायचं. भारत आणि मंगोलिया देशाच्या द्विराष्ट्रीय संयुक्त लष्करी सरावाचे नाव काय होते? तर त्याचे नाव होते नोमॅडिक एलिफंट. जुलै 2023मध्ये आयोजित करण्यात आलं होतं. भारत आणि मंगोलिया या देशादरम्यान द्विराष्ट्रीय संयुक्त लष्करी सराव, त्याचं नाव होतं नोमॅडिक एलिफंट. त्यानंतरचा प्रश्न बघा, आरोग्यमंत्री एडक्यूब या भारतातील पोर्टेबल हॉस्पिटलचे अनावरण डिसेंबर 2023मध्ये कुठे केले गेले? आरोग्यमंत्री एडक्यूब या भारतातील पोर्टेबल हॉस्पिटलचे आरोग्यमैत्री एडक्यूब असं या पोर्टलचे नाव आहे. आरोग्य मैत्री एडक्यूब या भारतातील पोर्टेबल हॉस्पिटलचे अनावरण डिसेंबर 2023मध्ये कुठे केले गेले? तर गुरुग्राम या ठिकाणी केले गेले. गुरुग्राम या ठिकाणी आरोग्य मैत्री ॲट क्यूब या भारतातील पोर्टेबल हॉस्पिटलचे अनावरण डिसेंबर 2023मध्ये केले गेले, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, Nehru Memorial Museum and Library सोसायटीचे बदललेले नवीन नाव काय आहे? तर त्याचे नवीन नाव आहे Prime Minister's Museum and Library Society आहे. पर्याय 1 त्याचं उत्तर आहे. आता पण म्हणजे 2025ला सुद्धा उपयोगी आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील विधाने लक्षात घेऊन योग्य पर्याय निवडा. तर या ठिकाणी कोणते विधान बरोबर आहे? तर 2 पर्याय 1 दिलेला आहे, अ आणि क विधान बरोबर आहे. अ आहे धनंजय चंद्रचूड हे भारताचे 50वे सरन्यायाधीश आहेत, 50वे सरन्यायाधीश होते, बरोबर आहे. आता खन्ना म्हणून, संजीव खन्ना म्हणून आहेत, ते 51वे आहेत. 50वे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड होते. त्यानंतर क विधान बरोबर आहे. घटनेतील अनुच्छेद म्हणजे कलम 125 नुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. 125 नुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं. तर अ आणि क विधान बरोबर आहे. तर हे एक पर्याय दिलेले आहे. तर आता तुम्ही 49वे सरन्यायाधीश कोण होते हे तुम्ही मला कमेंटमध्ये उत्तर सांगा. मी तसा आज कम्युनिटीला प्रश्न ठेवलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला उत्तर मिळूनच जाईल. कम्युनिटीला रोज 5 प्रश्न आपल्या येत असतात, तर ते महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, तर व्यवस्थित लक्षात ठेवायचे. आणि त्यानंतरचा प्रश्न आहे, पॅरॅक्ट या रसायनावर कोणत्या राज्याने बंदी, पॅराक्वॅट या रसायनावर कोणत्या राज्याने बंदी घातलेली आहे? तर ओडिशा या राज्याने बंदी घातलेली आहे. अशा पद्धतीने आपण महिला या समाज कल्याण अधिकारी समाजकल्याण अधिकारी गट ब 2023ची एक्झाम होती, जे 2024ला झाली आणि MPSCने घेतलं होतं. तर त्या एक्झाममध्ये आलेले आपण चालू घडामोडीवरील आपण प्रश्न बघितलं आहे. तर चालू घडामोडीमध्ये म्हणजे महत्त्वाचं काय असते, तर राजकीय घडामोडी असतात, त्या महत्त्वाच्या असतात. आर्थिक घडामोडी, निवडणूक, जसं राजकीय घडामोडी आहेत तर त्यामध्ये निवडणूक म्हणजे निवडून येणारे जे सभासद असतात, जसं लोकपाल नवीन निवडून झालेले आहेत ते, सरन्यायाधीश, जसं आता आपल्या म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आता करंटमध्ये 51वे सरन्यायाधीश संजीव खन्ना आहेत. तर बघा, तर 49वे सरन्यायाधीश कोण होते, तर उदय उमेश ललित. यामध्ये या प्रश्नामध्ये दिलेले आहे, दिलेला प्रश्न होतो यू यू ललित. तर यू यू ललित नाही आहे, तर त्या ठिकाणी पाहिजे होता उदय उमेश ललित, उदय उमेश ललित पाहिजे होता. ते भारताचे 49वे सरन्यायाधीश होते, लक्षात ठेवायचं. तर त्यामुळे विधान ए आणि क विधान बरोबर आहे. तर पहिले सरन्यायाधीश मग कोण होते, तर हरिलाल कानिया हे सर्व म्हणजे भारताचे पहिले सरन्यायाधीश होते. महत्त्वाच्या म्हणजे पहिल्या घडामोडी असतात त्या लक्षात ठेवायचे असते, कारण सगळ्याच एक्झामला एक दोन प्रश्न तरी विचारल्या जात असतात. त्यानंतर संयुक्त राष्ट्र म्हणजे लष्करी सराव आहे त्यावर प्रश्न विचारले जातात. जे पोर्ट ॲप वगैरे असतात त्यावर प्रश्न विचारले जात असतात आणि पुरस्कारावर सुद्धा प्रश्न विचारले जात असतात. परिषद आहेत, जसं साहित्य संमेलन आहे, नाट्य परिषद आहे, यावर प्रश्न विचारले जात असतात. चर्चेतील अधिकारी, ज्या महिला अधिकारी आहेत किंवा इतर क्षेत्रातील अधिकारी आहेत यावर प्रश्न विचारले जाणार आहेत. तर लक्षात ठेवायचं की महत्त्वपूर्ण कोणत्या बाबी आहेत. तर ज्या सिम्प्लिफाईड इयरबुकमध्ये दिलेलं आहे तर ते एकदम नोट्स स्वरूपातच त्यांनी दिलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे पुढील येणाऱ्या एक्झामसाठी, त्यामुळे व्यवस्थित रिवाईज करून घ्या. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.